अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. नूल येथील सुरगीश्वर मठात मठाधिपती लिंगैक्य उपचार्यरत्न चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांची सत्याऐंशीवी जयंती आणि श्री चंद्र ज्योतिपद यात्रेची सांगता असा संयुक्त समारंभ मठाधिपती गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींच्या दिव्य सानिध्यात संपन्न झाला. तत्पूर्वी लिंगैक्य श्री चंद्रशेखर महास्वामीजींच्या जन्मगाव कनगला ते नूलपर्यंत श्री चंद्र ज्योती पदयात्रा काढण्यात आली. यावेळी असंख्य भक्तगण सहभागी झाले होते. त्यानंतर मठात ध्यान मंदिरात स्वामीजींच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आलं. प्रारंभी वेदघोष झाले. नंतर गणेश स्वामी यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी आशीर्वचन करताना घोडगेरी मठाचे मठाधिपती मलय्या महास्वामीजी म्हणाले की, साधकांच्या साधनेतूनच साधना प्राप्त होते. संकल्प आणि इच्छा एकत्र ऐकण्याचं नवनिर्मिती होते. नूल म्हणजे धागा. धार्मिक आणि आध्यात्मिक रूपी धाग्यामुळे नूलचा सुरगीश्वर मठ घट्ट व मजबूत बनलेला आहे. यावेळी गडहिंग्लजचे जडेय सिद्धेश्वर मठाचे मठाधिपती बसवकिरण महास्वामीजी, हिप्परगी रुद्राक्ष मठाचे मठाधिपती भैरवनाथ महास्वामीजी आणि गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींचीही आशीर्वादे झाली. यावेळी नूलमधील भारतीय सैन्यात अग्निवीर म्हणून निवड झालेल्या ओमकार पवार, सुनील पर्वत, अभिषेक फुटाणे, शुभम नांगरे, आदेश देसाई या नऊ जवानांचा आणि संतोष गिरनाईक यांचा केनरा बँकेत निवड झाल्याबद्दल गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शेवटी गुरुप्रसाद गुरव यांनी आभार मानले. यावेळी डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी, सरपंच प्रियंका यादव, प्राध्यापक विनोद नायकवाडी, सोमगोंडा आरबोळे, रमेश आरबोळे, उदय देसाई, रामगोंडा पाटील, कल्लाप्पा देसाई, रमेश पाटील, कार्तिक स्वामी, सिद्धेश्वर शास्त्री, आनंद शास्त्री, अण्णागोंडा पाटीलसह अनेक भक्तगण उपस्थित होते. भाजपा स्थापना दिनानिमित्त गडहिंग्लजला मजबूत संघटना ऑनलाईन कार्यकर्ता संमेलनाचं आयोजन. तालुका व शहर भाजपाच्या वतीनं गडहिंग्लज येथे तहसीलदार कार्यालयाजवळील जिल्हा परिषद विश्रामगृहासमोरील भाजपाच्या नवीन कार्यालयात भारतीय जनता पार्टीच्या संघटना पर्वात तब्बल दीड कोटी सभासद नोंदणी उद्दिष्टपूर्तीनिमित्त भाजपाच्या स्थापना दिनी मजबूत संघटना ऑनलाईन कार्यकर्ता संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. रामनवमीनिमित्त प्रभू श्रीराम व भारतमातेच्या प्रतिमा पूजनाने भारत माता की जय, जय जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, देशात नरेंद्र तर राज्यात देवेंद्र, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. ऑनलाईन संमेलनात नागपूरहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, मुंबईहून मुंबई महानगर अध्यक्ष सांस्कृतिक तथा I T मंत्री आशिष शेलार यांनी मार्गदर्शन केलं.
कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थितांचं स्वागत करून अयोध्येतील श्रीराम मंदिर उभारणी, तीनशे सत्तर कलम हटवणे, नोटाबंदी, one nation one tax, one nation one election, नागरिकत्व सुधारणा कायदा, ट्रिपल तलाक रद्द करावा, भारतीय न्याय संहितेसह तीन नवे फौजदारी कायदे, वक्फ सुधारणा विधेयक व गेम चेंजर लाडकी बहीण योजनेस भाजप नाहीत, राज्याच्या व केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनेवर भाजपा अभियंता आघाडीचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत सावंत यांनी मार्गदर्शन करून जगातील सर्वात मोठ्या राजकीय पक्षाचं आणि पदाधिकारी कार्यकर्ते असून त्यांचा अभिमान असल्याचं, समाजातील शेवटच्या घटकाचे उत्थान यांच्या पक्षाचं उद्दिष्ट असल्याचं सांगितलं. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ते जनसंघ ते भाजप स्थापनेचा इतिहास मार्तंड जरगेर यांनी उलगडून दाखवला. कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल पाटील, महिला शहर अध्यक्षा निलांबरी भुईबर, महिला मोर्चा शहर सरचिटणीस भारती सावंत, महिला जिल्हा उपाध्यक्षा अर्चना रिंगणे, अनिल खोत, विश्वनाथ खोत, डॉक्टर संतोष पेडणेकर, संध्या नायकवडी, सचिन घुगरे, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कुमार पाटील, अनिल गायकवाड, पुष्पा चव्हाण व पक्षाचे युवा पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.